स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची मोठी आणखीन अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी आणखीन अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, गटक व गट्ट पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. खूप दिवसांपासून तुम्ही जी वाट बघता की मेरिट लिस्ट कधी जाहीर होणार आहे, मेरिट लिस्ट कधी जाणार आहे, फायनली मित्रांनो तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. कशा प्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, कोणकोणत्या पदाची आले, कुठे बघायची आणि विद्यार्थी मित्रांनो कोणाला किती गुण मिळाले, सविस्तर माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे. फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामा नये. सर्वांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते मेरिट लिस्ट. ठीक आहे, customise score report for public health department recruitment. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा जो निकाल आहे हा निकाल मी डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअप चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला मी व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, ताबडतोब व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी लिंकही प्रोव्हाइड करणार आहे रिझल्ट चेक करण्यासाठी की कोणत्या वेबसाईटला भेट द्यायची, कुठे रिझल्ट चेक करायचं, सविस्तर माहिती प्रोव्हाइड करणार आहे. आणि डायरेक्ट तुम्हाला मी PDFसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे आपल्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला. तर भरपूर विद्यार्थी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाले आहेत आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले आहेत. तुम्ही जॉईन झाले नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप चॅनलची, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला स्टडी मटेरियल, PDF material, सर्व नोट्स फ्रीमध्ये मिळत असतात, म्हणून सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. तर बघा निकाल असा मित्रांनो, ग्रुप डिटेल दिले मला, ग्रुप सीचा हा निकाल आहे. पोस्ट नेम आहे मित्रांनो बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंट लॅबोरेटरी टेक्निशियन. तर बघा ह्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, application sequence number, roll number आणि तुम्हाला ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव दिलं आहे. बघा ह्यामध्ये तुम्हाला सर्व नाव ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, आता विद्यार्थ्यांनो हे नावं तुम्हाला दिसतील. यामध्ये तुम्हाला मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे मित्रांनो ऑब्जेक्शन ठिकाणी किती मार्क्स आहे हे सविस्तर तुम्हाला यामध्ये दिले आहे. आता मित्रांनो बघा 154 हायेस्ट विद्यार्थी, ठीक आहे, 154 ठिकाणी मित्रांनो हे जे काही पद आहे या पदामध्ये मित्रांनो 154 ठिकाणी हायेस्ट एका विद्यार्थ्याला मिळाले आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता गजानन त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. ठीक आहे, नंतर बघा मित्रांनो तुम्हाला असे जवळजवळ खाली जर तुम्ही स्क्रोल केला तर सर्व विद्यार्थ्यांचे नावं तुम्हाला पाहायला मिळतील. काहींना 124 आहे, काही विद्यार्थ्यांना 122, काहींना 120 आहे, काहींना 118 आहे, काहींना 116 आहे, काहींना 114 आहेत, काहींना 112 आहे, काहींना 110 आहेत. अशा मित्रांनो सिरियल वाईज सर्व ठिकाणी ही मेरिट लिस्ट तयार झालेली आहे. आता विद्यार्थ्यांनो जवळजवळ किती पानांची ही PDF आहे तर 64 पानांची ही PDF आहे. किती मित्रांनो, 64 पानांची ही PDF आहे. जर तुम्हाला मित्रांनो हा रिझल्ट चेक करायचा असेल किंवा इतर पदांचा तुम्हाला रिझल्ट बघायचे असेल तर मित्रांनो हळूहळू करून वेबसाईटवर सर्व रिझल्ट घेणे प्रसिद्ध होत आहेत. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला एक एक करून मी सर्व PDF आपल्या व्हॉट्सअप चॅनलला, टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी सर्व PDF provide करणार आहे सर्व रिझल्टच्या, किंवा तुम्हाला ऑनलाईन रिझल्ट कसा चेक करायची याची लिंकही प्रोव्हाइड करणार आहे.
सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला लिंक मिळतील, त्या लिंकला क्लिक करा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व लिंक प्रोव्हाइड केल्या जातील. अपेक्षा करतो तुम्हाला सविस्तर माहिती समजली असेल. रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला आहे, जर तुम्ही चेक केलं नसेल तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन रिझल्ट चेक करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, काही कारणास्तव वेबसाईट ठिकाणी लोड होत नसेल तर त्याचं कारण असं आहे की वेबसाईटवर मित्रांनो रिझल्ट अपलोड करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे वेबसाईट इकडे मित्रांनो क्रॅश करत असेल. तुम्ही काळजी करू नका, थोड्या वेळानं मित्रांनो वेबसाईट सुरू होऊन जाईल आणि तुमचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, तर सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.